नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे Msc.mathwala या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन याच्यामधील पायथागोरसचे प्रमेय हा चॅप्टर बघणार आहे. तर त्याच्यामधला मी तुम्हाला त्या दिवशी शिकवलं मित्रांनो किंवा पायथागोरसची त्रिपुटी काय आहे, पायथागोरसची त्रिपुटी काय आहे. आज आपल्याला समोरचं घ्यायचं. तर मित्रांनो, जर समजा तुम्ही आणखीन आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. ओके, चला तर पाहू आपण व्हिडिओला सुरुवात करू. चला, आज आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो आपल्याला की बाबा समोरचा पॉईंट काय आहे. समोरचा पॉईंट आजचा असा असणार आहे आपला तीस साठ नव्वदचे प्रमेय. तीस साठ नव्वदचे प्रमेय. आता तीस साठ नव्वदचा प्रमेय काय असतं भाऊ, पाहून घेऊ आपण. जर दिलेला काटकोन आहे आणि त्याची लघुकोन तीस और साठ अंशाचे असेल तर त्या ठिकाणी काय असतं, तीस अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या निम्म्या असते व साठ अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या वर्गमुळात तीनशे दोन पट असते मित्रांनो. समजलं का? तीस साठ नावाचा प्रमेय काय आहे की बाबा तीस अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या निम्म्या असणार आणि साठ अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या वर्गमुळात तीनशे दोन पट असणार. ठीक आहे, चला तर पाहू आपण या ठिकाणी कसं होणार. चला पाहू, हे बघा डेफिनेशन पहा त्याची. आता कोणांची मापे तीस साठ तीस अंश साठ अंश नव्वद अंश असणाऱ्या त्रिकोणाचा गुणधर्म आहे की बाबा काटकोन त्रिकोणाचे लघु कोन तीस अंश व साठ अंश असेल, तीस अंश व साठ अंश असेल तर तीस अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या निम्म्या. चला तर आपली डेफिनेशन काय मित्रांनो की बाबा काटकोन त्रिकोणामध्ये काटकोन त्रिकोणामध्ये जर कधी कधी जर समजा तीस अंश व साठ अंश काटकोन त्रिकोणामध्ये लघु कोन व तीस लघु कोन तीस व साठ अंश असतील तर तीस अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या निम्म्या असणार, कर्णाच्या निम्म्या असणार व साठ अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या वर्गमुळात तीनशे दोन पट असणार मित्रांनो. क्लिअर का? हो, आपण मी सिद्ध करून दाखवतो तुम्हाला. एकदम खतरनाक प्रमेय पहा, गुणधर्म म्हणा किंवा प्रमेय म्हणा तुम्ही. ठीक आहे, चला पाहू आपण. चला भाऊ, काटकोन त्रिकोण दिलेला आहे समजा आपल्याला. मग आता या ठिकाणी पहा, इथं म्हटलं हे तीस अंश आहे आणि हे साठ अंश आहे समजा. तर या ठिकाणी काय म्हटलं मित्रांनो मी की बा तीस साठ नऊ तीस साठ नव्वदचा प्रमेय काय या ठिकाणी की बाबा तीस अंश कोणासमोर बाजू, तीस अंश कोणासमोर बाजू ही कर्णाच्या निम्मे असणार, ही कर्णाच्या निम्मे असणार व साठ अंश कोणासमोर बाजू ही कर्णाच्या वर्गमुळात तीनशे दोन पट असणार. हे लक्षात ठेवणे तुम्हाला सर्वांना. ओके का? ठीक आहे ना, काही अडचण नाही कोणाला? ठीक आहे. तर पाहू आता तीस अंश कोणासमोरील बाजू, हे पाय रे तीस अंश कोणासमोरील बाजू काय आहे? हे पाय तीस अंश कोणासमोरील बाजू बीसी, बीसी कशी मग कर्णाच्या निम्मे, कर्णाच्या कसा बीसी निम्मे, म्हणजेच काय येणार या ठिकाणी तीस अंश कोणासमोरील बाजू काय, तीस अंश कोणासमोरील बाजू बीसी. मग हे बीसी कशी राहणार आहे कर्णाच्या निम्मे असणार, निम्मे म्हणजे एक छेद दोन आणि कर्ण काय या ठिकाणी एसी. समजलं मित्रांनो तुम्हाला? काही अडचण कोणाला? तीस अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या कशी असणार साठ, तीस अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या कशी असणार निम्मे असणार, कशी असणार निम्मे असणार व साठ अंश कोणासमोर बाजू ही कर्णाच्या कशी असणार वर्गमुळात तीनशे दोन पट. हे पहा तीस अंश कोणासमोर बाजू काय बीसी आहे. ओके चला पहा आता आपण समोरचं हे तुम्हाला समजलं असं, ठीक आहे, काही अडचण नाही यायचे, तुम्ही सगळेजण हुशार आहे. नंतर बा साठ अंश कोणासमोरील बाजू पाहू आपण, काय साठ अंश कोणासमोरील बाजू, ठीक आहे. मग आता बा साठ अंश कोणासमोरील बाजू सांग रे मित्रांनो, ठीक आहे, सांगा बरं तुम्ही किंवा साठ अंश कोणासमोर बाजू कोणती याच्यात ए बी आहे, काय ए बी. तर या ठिकाणी पहा ए बी कशी राहणार आहे कर्णाच्या वर्गमुळात तीनशे दोन पट, कशी राहणार वर्गमुळात तीनशे दोन पट आणि कर्ण काय इथं ए सी. क्लिअर झाला असेल तुमचा सर्वांचा हा गुणधर्म समजला असेल सर्वांना, ठीक आहे. ओके मित्रांनो तीस साठ नव्वद समजला का? ठीक आहे. चला मित्रांनो या ठिकाणी तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. ओके चला आता आपण काय करू या ठिकाणी याच्यावरची काही उदाहरणं घेऊ. समजा आपल्याला दिलेलं आहे, समजा हे बा आपल्याला एक काटकोन त्रिकोण दिलेला आहे आणि त्याचं माप दिलेलं आहे या ठिकाणी, समजा हे तीस अंश दिलेले आहे, आणि हे दिलेलं आहे समजा साठ अंश आणि इथे दिलेलं आहे पी क्यू आर. काय दिलेलं आहे? P Q R. तर आपल्याला काय काय समजा सपोज इथे बारा दिलेलं आहे, काय दिलेलं आहे? बारा. आणि आपल्याला याच्यावरून सांगितलं त्यांनी किंवा तुम्ही पी क्यू काढा आणि क्यू आर काढा, पी क्यू काढा आणि क्यू आर काढा. सोपं आहे, खतरनाक आहे, एकदम सोपं. ठीक आहे, तर पाहू आपण आता या ठिकाणी कसं. तर चला पाहू आपण इथे काय होणार आहे. पाय आपण इथं लिहून घेऊ, स्टेटमेंट लिहून घ्यायची अगोदर की बाबा त्रिकोण पी क्यू आर मध्ये त्रिकोण पी क्यू आर मध्ये कोन पी क्यू आर बरोबर नव्वद अंश, त्रिकोण पी क्यू आर मध्ये पी क्यू आर बरोबर नव्वद अंश. तुम्हाला सर्वांना माहिती आहे मित्रांनो, काटकोन हा किती अंशाचा असतो? नव्वदचा असतो. ओके का? मग आता या ठिकाणी पाहिजे नव्वद अंश झाला आणि काय या ठिकाणी कोन पी बरोबर किती आहे? साठ अंश आणि कोन आर बरोबर तीस अंश. म्हणजे याच्यात काय झालं, या काटकोन त्रिकोणामध्ये एक कोन तीस अंशाचा, एक साठ अंशाचा, एक नव्वद अंशाचा आहे. म्हणजे या ठिकाणी कोणतं प्रमेय येणार आहे? तीस साठ नव्वदचं. म्हणून इथं तीस साठ नव्वदचे प्रमेय लिहिणं पडणार आपल्याला. म्हणून इथे येणार आहे तीस साठ नव्वदचे प्रमेय. तीस साठ नव्वदचे प्रमेय. मग पहा तीस साठ नव्वदचं प्रमेय काय, तर आपण तीस अंश कोणासमोरील बाजू काढू पहिले. मग तीस अंश कोणासमोरील बाजू म्हणलं तर हे पाय आता या ठिकाणी तीस अंश कोणासमोरील बाजू कोणते? P Q. मग ती कर्णाच्या कशी असणार? निम्मी असणार. मी तुम्हाला सांगितलं की बाबा तीस साठ नव्वदचं प्रमेय काय, जर दिलेल्या काटकोन त्रिकोणामध्ये लघुकोन तीस अंश व साठ अंश असेल तर तीस अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या निम्म्या असणार व साठ अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या वर्गमुळात तीनशे दोन पट असणार आहे. बबड्या तू लक्षात ठेव, तू हे हे तू गरजेचं आहे लक्षात ठेवणं, बाकी गोष्टी लक्षात नाही ठेवायच्या, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, चला पाहू आपण तीस अंश कोणासमोर बाजू काय आहे? P Q. Okay, P Q कशी राहणार आहे कर्णाच्या? निम्मी असणार, एक छेद दोन. आता या ठिकाणी पहा, कर्ण काय आहे? पी आर आहे. मग इथे येणार आहे पी क्यू बरोबर एक छेद दोन गुणिला पी आर. पी आर किती आहे? बारा. बे एक बे, बे सखी बारा, सहा एक सहा. मग पहा बरं पी क्यू बरोबर किती आलं? सहा आलं. किती आलं? सहा. सोपं आहे खूप. ठीक आहे, नंतर पाहू आता आपण आता पी क्यू आणि या ठिकाणी क्यू आर काढायचं आपल्याला, क्यू आर काढू आपण. आता काय करू, Q R. आता क्यू आर कसं राहणार आहे, म्हणजे क्यू आर कोणती बाजू आहे, साठ अंश कोणासमोरील बाजू क्यू आर आहे, बरोबर आहे का. साठ अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या कशी असणार, वर्गमुळात तीनशे दोन पट. मग आता या ठिकाणी पाय साठ अंश, ठीक आहे. आता त्याच्या समोरील बाजू काय या ठिकाणी, साठ अंश कोणासमोरील बाजू क्यू आर, क्यू आर बरोबर कर्णाच्या कशी येते वर्गमुळात तीनशे दोन पट. कर्ण काय आहे इथं पी आर, क्यू आर बरोबर वर्गमुळात तीनशे दोन गुणिला पी आर, मग क्यू आर बरोबर वर्गमुळात तीनशे दोन गुणिला P R, P R by बारा किती बारा. म्हणजे इथं काय येणार आहे क्यू आर बरोबर बे एक बे बे सखी बारा. सहा गुणिला वर्गमुळात तीन म्हणलं तर किती होतं सहा वर्गमुळात तीन. क्लिअर झाला असेल तुमचं सर्वांचं, ओके ना. लक्षात ठेवायचं मित्रांनो तीस साठ नव्वदचा प्रमेय तुम्हाला समजला असेल तीस साठ नव्वदचा प्रमेय काय, ठीक आहे ना. चला आता या ठिकाणी हे समजून घ्या, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो, त्याच्यानंतरच आपण घेऊ. ओके ना, क्लिअर झालं मित्रांनो तुम्हाला तीस साठ नव्वदचा प्रमेय काय आहे की बाबा काटकोन त्रिकोण दिलेला आहे, त्याच्यातले लघु कोन तीस अंश तीस अंश व साठ अंशाचे असेल तर तीस अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या निम्म्या असते व साठ अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या वर्गमुळात तीनशे दोन पट असते. ठीक आहे का, पाठच करून टाकायचं. ओके चला आता आपण समोरचा घेऊ या ठिकाणी नंतर. ठीक आहे मित्रांनो, आपण याच्या अगोदर घेतलं तीस साठ नव्वदचं प्रमेय म्हणजेच गुणधर्म. आता घ्यायचा आपल्याला पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचे प्रमेय. ओके, पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचे प्रमेय किंवा गुणधर्म म्हणा तुम्ही. काय या ठिकाणी पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचा प्रमेय समजून घ्या. काटकोन त्रिकोणामध्ये जर समजा लघु कोनाचा माप लघु कोनाचा माप पंचेचाळीस अंश व पंचेचाळीस अंश असेल तर त्या ठिकाणी काटकोन करणाऱ्या बाजू या कर्णाच्या एक छेद वर्गमुळात दोन पट असतात. हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. काय कोणाची मापे पंचेचाळीस अंश पंचेचाळीस अंश व नव्वद अंश असणाऱ्या त्रिकोणांचा गुणधर्म त्रिकोणाचा गुणधर्म. काटकोन त्रिकोणाचे लघुकोन पंचेचाळीस अंश व पंचेचाळीस अंश मापाचे असतील तर काटकोन करणारी प्रत्येक बाजू काटकोन करणारी प्रत्येक बाजू कशी असणार, ही कर्णाच्या एक छेद वर्गमुळात दोन पट असणार मित्रांनो. किती असणार, एक छेद वर्गमुळात दोन पट. ठीक आहे, चला पाहू आपण आता या ठिकाणी. ओके, हा काटकोन त्रिकोण आहे. मग आता या ठिकाणी पहा आपण काय करू माहिती का, चला या ठिकाणी याचा कलर चेंज करून घेऊ. तर इथं म्हटलं आता हा काटकोन काटकोन होणार त्या ठिकाणी ते नव्वदचाच होणार आहे, बट तिथं काटकोन करणं, तिथं या ठिकाणी काटकोन करणाऱ्या बाजू या ठिकाणी कोणकोणत्या ठिकाणी ही एक बाजू आणि ही एक बाजू, ठीक आहे. ते कसे राहणार या ठिकाणी, इथं कोण तयार होणार ते पंचेचाळीस पंचेचाळीसचे. इथे काय आहे ए बी सी म्हणू आपण, काय म्हणू मित्रांनो ए बी सी. चला ठीक आहे, पहा आता मग या ठिकाणी काय होणार तो, is that clear? काय मित्रांनो मी सांगितलं तुम्हाला की बाबा काटकोन त्रिकोणामध्ये जर लघु कोन पंचेचाळीस अंश पंचेचाळीस अंश असेल तर काटकोन करणारी प्रत्येक बाजू ही कर्णाच्या एक छेद वर्गमुळात दोन पट असणारी. क्लिअर? तर पाहू आपण आता या ठिकाणी काटकोन करणारी बाजू म्हणजेच काय, हे पाय काटकोन, काटकोन ज्याच्यापासून तयार झालेल्या त्या दोन बाजू आहे, हे पाय ही एक बाजू ही एक बाजू, या दोन बाजूपासून काय तयार झालं, काटकोन तयार झाला, बरोबर का? ठीक आहे, त्यालाच म्हणतो आपण काटकोन करणाऱ्या बाजू. मग काटकोन करणाऱ्या बाजू या कर्णाच्या कशा असणार, एक छेद वर्गमुळात दोन पट असणार. ओके का? ठीक आहे. जर समजा चला पाहू आपण इथं त्रिकोण एबीसी मध्ये कोन एबीसी बरोबर नव्वद अंश. ओके, हे बी जोड काटकोन तुम्हाला माहिती आहे काटकोन किती अंशाचा असतो, नव्वद अंशाचा असतो, लक्षात ठेवा. म्हणजे बी जोड कितीचा कोन बनणार इथं, नव्वदचा बनणार आहे. ओके का? मग हे नव्वद अंश झालं. मग इथं काय पुन्हा कोन ए, कोन ए किती आहे पंचेचाळीस अंश. नंतर पुन्हा कोन सी, सी किती आहे पंचेचाळीस अंश, बरोबर आहे का? म्हणजे हे पंचेचाळीस बनला, हा पंचेचाळीस बनला, बरोबर आहे. मग आता या ठिकाणी दोन्ही लघु कोन कसे पंचेचाळीस पंचेचाळीसचे, म्हणजे ह्या ठिकाणी प्रमेय कोणता येणार, पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचा प्रमेय येणार आहे, तोच प्रमेय घेतला आपण, बरोबर आहे. मग पहा तुम्हाला आता सांगितलं की बाबा त्या काटकोन त्रिकोणामध्ये लघु कोन जर समजा पंचेचाळीस अंश पंचेचाळीस अंश असेल तर काटकोन करणाऱ्या बाजू त्याच्या एक छेद वर्गमुळात दोन पट असणार आहे, लक्षात घ्या. आता या ठिकाणी पाहिजे येणार आहे ए बी आणि काटकोन करणाऱ्या बाजू कोणती अजून बी सी, ही कर्णाच्या कशी असणार एक छेद वर्गमुळात दोन पट. कर्ण काय आहे त्याचा ए सी. मला सर्वांना क्लिअर झाला असेल पाहिजे. ओके, मोस्ट इम्पॉर्टंट आहे, काय अडचण? चला हो मग आता या ठिकाणी हे समजून घ्या, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो. तुम्ही तुमच्या एक्झामला या ठिकाणी ते दोन किंवा दोन मार्कला येऊ शकतं बा. एक तर गुणधर्म येणार आहे किंवा तुम्हाला एखादा एक्झाम्पल येणार त्याच्यावर सोडवायला.
चला भाऊ, आपण आता एक्झाम्पल बघू, ठीक आहे. चला पाहू आपण या ठिकाणी काय आहे. सपोज आपल्याला दिलेलं आहे ए बी सी. चला बी बी सी ला तुम्ही बोर झाले का? ठीक आहे. चला पी क्यू आर घेऊ आपण. ओके, पुढे डाऊट? नो डाऊट. कोण अडचण? नो अडचण. ठीक आहे. चला पाहू आपण. हे पाच जर समजा त्याचा लघुकोन आहे पंचेचाळीस अंश आणि पंचेचाळीस अंश आणि कर्ण दिलेला आहे तुम्हाला चार वर्गमुळात दोन आणि तुम्हाला फाइंड करणं इथे शोधायचं आहे पी क्यू आणि क्यू आर हे काय येणार आहे याचं माप शोधणे तुम्हाला. तर एकदम सोपं आहे, लक्षात ठेवा. फक्त काय पाहायचं की बाबा काटकोन त्रिकोण आहे त्याचे लघुकोन पंचेचाळीस पंचेचाळीसचे पाहिजे किंवा काटकोन करणाऱ्या बाजू आहे त्या सारख्या बी असेल तरी हाच प्रमेय येणार आहे पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचा. ओके ना? चला पाहू. त्रिकोण पी क्यू आर मध्ये कोन पी क्यू आर बरोबर नव्वद अंश, पी क्यू आर हा क्यू जो कितीचा कोन म्हणणार आहे नव्वदचा. आणि या ठिकाणी पहा कोन पी बरोबर किती बनला पंचेचाळीस अंश, कोन पी पंचेचाळीस आहे आणि कोन आर, कोन आर पण किती आहे पंचेचाळीस अंश. क्लिअर झालं का? ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी काय आलं पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचा प्रमेय येणार आहे. काय येणार आहे पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचे प्रमेय. का? कारण की तिथं लघुकोन बी पंचेचाळीस पंचेचाळीसचे बरोबर आहे का, म्हणून इथं पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचा प्रमेय येणार आहे. क्लिअर? इथं तीस साठ नव्वदचा येईल का? नाही, इथं येणार आहे पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद. ओके ओके का? समजलं का? नाही तर बास चिंग टपाक डम डम करायचं नाही तर तसं नाही करायचं. हा, हे सोडवायचं व्यवस्थित. चला पाहू आपण या ठिकाणी पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदच्या प्रमेयानुसार इथे येणार आहे पंचेचाळीस अंश पंचेचाळीस अंश नव्वदच्या प्रमेयानुसार प्रमेयानुसार लिही पिंट्या तू, नाही तर तू काय कर माहिती का गुणधर्मानुसार लिही, काही लिही तू, फक्त व्यवस्थित लिहू. गुणधर्म म्हण किंवा प्रमेय म्हण, दोन्हीतून एक काहीतरी म्हण, नाही तर तू दुसरंच म्हणशील, ते दुसरं म्हण नको, येस म्हण. हा, च्या प्रमेयानुसार हे बघा बेटा, आता मग याच्या प्रमेयानुसार म्हणलं तर या ठिकाणी पाहायचं पंचेचाळीस अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या एक छेद वर्गमुळात दोन पट असणार. सांगितलं का नाही? सांगितलं ना? ओके. हे पाय काय सांगितलं मी तुम्हाला की बाबा पंचेचाळीस अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या कशी असणार? एक छेद वर्गमुळात दोन पट. किंवा आपली डेफिनेशन काय सांगते, काटकोन त्रिकोणामध्ये लघु कोन पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचा असेल तर काटकोन करणाऱ्या बाजू या कर्णाच्या एक छेद वर्गमुळात दोन पट असणार. ओके का? मग इथे काटकोन करणाऱ्या बाजू कोणत्या? पी क्यू आणि क्यू आर आहे. मग त्या कशा राहणार आहे? पी क्यू आणि क्यू आर ह्या कशा राहणार आहे कर्णाच्या? एक छेद वर्गमुळात दोन पट. कर्ण काय रे? पी आर. पी आर काय? P R. Okay, मग इथे येणार आहे पी क्यू बरोबर क्यू आर बरोबर एक छेद वर्गमुळात दोन गुणिला पी आर. पी आर किती आहे? चार वर्गमुळात दोन. म्हणून आता या ठिकाणी येणार आहे पी क्यू बरोबर क्यू आर बरोबर. चलो वर्गमुळात दोन आणि वर्गमुळात दोन आहे हे कट करून टाकायचे, काट डालो इनको. ओके, चार एक चार झालं. पी क्यू आणि क्यू आर आहे ते किती येणार आहे? चार येणार आहे. समजलं का? ठीक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा अशाच प्रकारे या ठिकाणी आपण समोर पायथागोरसचा चॅप्टर नेऊ. आता या ठिकाणी याच्यानंतरचं काय आहे आपला दोन पॉईंट एक आहे. काय आहे? दोन पॉईंट एक. तर आपण या ठिकाणी पुढील व्हिडिओमध्ये दोन पॉईंट एक घेऊ. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही आणखीन पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. ठीक आहे, धन्यवाद.